आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठ मधील राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली आहे. अपक्ष नगरसेवक उमेदवार फातिमाबी सरदार खान पठाण यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे प्रभागात चर्चा, विश्लेषण आणि राजकीय तर्कवितर्कांना उधाण आलंय. फातिमाबी पठाण या प्रभाग क्रमांक आठ मधनं अपक्ष म्हणून दमदारपणे मैदानामध्ये उतरल्या होत्या. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्या स्वतंत्र लढतीमुळे चर्चेमध्ये देखील होत्या. मात्र अनपेक्षितरित्या माघार घेतल्यामुळे प्रभागामधील मतदार, कार्यकर्ते आणि प्रतिस्पर्धी गट सर्वच दिसत आहेत. माघारीबद्दल कारणा माघारीच्या कारणाबद्दल अधिकृत घोषणा नसली तरी हा निर्णय स्वखुशीनं घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या या हालचालीमुळे प्रभाग क्रमांक आठ मधील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पक्ष मतांचं विभाजन थांबणार का? कोणत्या उमेदवाराला या माघारीचा थेट फायदा मिळणार? या प्रभागाची लढत आता कोणत्या दिशेनं जाणार? या सर्व प्रश्नांची कुजबूज प्रभाग क्रमांक आठ मध्ये जोरदारपणे सुरू आहे. निवडणुकीच्या काहीच दिवसांपूर्वी झालेल्या या बदलांमुळे प्रभाग क्रमांक आठ मध्ये राजकीय तापमान आणखीनच वाढलंय.
नमस्ते, मैं फातिमा सरदार खान पठान, मैं प्रभाग नंबर आठ से अ से उम्मीदवारी का फॉर्म भरी थी, लेकिन अब मैं मेरी अपनी खुशी से उसे वा, वापस ले रही हूँ, माघार ले रही हूँ.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.